तारखेला शहरातले मराठे आणि ग्रामीण भागातले मराठे माय मावल्यासह घराला डायरेक्ट कुलूप लावून बीड शहरात रॅलीसाठी येणार आहे. म्हातारे माणसं, लेकरं, नोकरदार वर्ग सुद्धा घरी राहणार नाहीये. म्हणून फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून आणि अजित पवारच्या सांगण्यावरून बीडच्या पालकमंत्र्यांनी एस पी ला सांगून तिथली परवानगी रद्द केली. तरीही सांगतो, बीडची रॅली शांततेत बीडमध्ये होणार. हे पालकमंत्र्याला असला जातीवाद बीडच्या शोभत नाही. आम्ही नाही जातीवाद केला. पाच पाच पिढ्या तुम्हाला मोठं करायचं काम माझ्या मराठ्यांनी केलं. आम्ही जातीवादी नाही, आमच्या लेकराच्या न्यायासाठी आम्ही फक्त एकत्र आलोय. फडणवीस साहेबांना माझा सहावा सवाल आहे पुन्हा, जातीवादी आम्ही नाहीत. आतापर्यंत ओबीसीच्या नेत्याला निवडून दिलं आणि ओबीसीच्या काही लोकांनी एक गठ्ठा मतदान त्यांच्या नेत्याला केलं. आम्ही कधीच त्यांना जातीवादी नाही म्हणलो. आम्ही असं म्हणलो, तुमची जात एकत्र आहे राव, आमची जात कवा एक होईल. पण आमची एकदा जात एकत्र आली तर तुमचं इतकं पोट दुखायला लागलं.